मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपला आजचा व्हिडिओ असा होणार आहे की आपण आता पाहू शकता तुम्ही सायकलीवर आहे ना, आपण आता भद्रा मारुतीला चाललेलो आहे. आताच घरून निघलो होतो. मित्रांनो, हा एक मित्र आहे आपल्यासोबत, पाहू शकता, यश नाव आहे त्याचं. आता आपण चाललेलो आहे, आता आपण म्हणजे कसरीच्या थोडं मागं राहिलेलो आहे. हा एक मित्र आहे आपला, ह्यो बी येतोय आमच्यासोबत. मित्रांनो, आपण आता काय म्हणजे कसरीच्या घाटात आलेलो आहे, म्हणजे आता इडलो पोचलेलो आहे. मा गाड्या पाहू शकता तिकडं. हा मा मित्र पुढं पाहिजे चालून राहिला. आता घाट मोठा आहे म्हणजे त्याच्यामुळे आम्ही आता उतरूनच चालू राहिलो. त्या गाड्या पाहू शकता तुम्ही तिकडे किती हे मोठा चढ आहे तिकडे. हा मित्र आहे आपला. मित्रांनो, तुम्ही गाड्या पाहू शकता किती गाड्या चालू राहिले तिकडं मागे. जे घाटात भरपूर गाड्या चालू राहिले पाहू शकता तुम्ही. आता आपण म्हणजे आम्ही लोणीच्या पुढे निघलेलो आहे. स्टेशन आम्ही आता नाश्ता बिष्टा झालेला आहे आमचा, म्हणजे आता थांबेलो होतो आम्ही, स्टॉप घेतला होता. यश नाच ब्लॉगमध्ये यायला. आपल्याजवळ हा एक मित्र आहे अजून. आता आम्ही तिघं चाललेलो आहे पुढं, बाकीचे मागे आहे ते येऊ राहिले हळूहळू. मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे, म्हणजे बाकीचे पोरं जे आहे ना ते पुढं गेलेले, काही मागं आहे. आपण सेंटरला चालतोय आता. म्हणजे आम्हाला अजून तरी 60 एक किलोमीटर अजून जायचं आहे. गाड्या खूप चालू आहे मित्रांनो. ते ओम दादा आणि ते बी आपल्यासोबत ते पुढं चालू राहिले. आपण आता हळूहळू चाललेलो आहे त्यांच्या मागं.
मागून पाहू शकता किती मोठ्या मोठ्या गाड्या चालल्या आहेत. आपली पहिली सायकल वारी आहे नांदगाव ते भद्रा मारुती. ही पूर्ण 195 किलोमीटरची आपली वारी आहे. नांदगाव ते भद्रा मारुती आपली पहिली वारी आहे मित्रांनो. पाहू शकता ते एक मित्र आपला मागे चालतोय तिकडं, बाकीचे मित्र पुढे गेलेले. आपल्या सोबत चालतंय मित्रांनो. बाकीचे काही मागे येऊ राहिले. हे दोन आहे आपण, म्हणजे ते दोन आणि मी एक आहे, आम्ही तिघं पुढे चालतोय, तीन जण मागून येऊ राहिले. आता आम्ही देवगावमध्ये पोचलेलो आहे. पाहू शकता तुम्ही देवगाव आहे. पाहू शकता देवगावमध्ये आहे आम्ही आता, प्रॉपर देवगावमध्ये आहे. इकडून 30 ते 35 किलोमीटर राहिलेलं आहे आपलं मित्रांनो. इकडून 30 ते 40 किलोमीटर आहे आपण आऊन भद्रा मारुती. हे देवगाव आहे. हे मित्र निघाले, आपण बी आता निघू. आता आपले सगळे मेंबर आलेले आहे पुढं. हे सायकलवर पाहू शकता तुम्ही, हे सायकलीवर चालले. आता देवगावमधून पुढे निघालोय आम्ही. आता आपण देवगावमधून पुढे निघालोय. तिकडून 30-40 किलोमीटर बाकी आहे भद्रा मारुती. थोड्या वेळात म्हणजे आम्ही अर्धा एक तासात आम्ही भद्रा मारुतीला पोहोचून जाऊ. पाहू शकता पावसाचं वातावरण झालेलं आहे. आपले मित्र सगळे पुढे चाललेले आहेत. आपण बी जाऊ चला आता. पाहू शकता तुम्ही, आता आम्ही माळीवाड्याच्या 15 किलोमीटर मागे आहे.
आम्ही माळीवाड्यास 15 किलोमीटर मागे आहे मित्रांनो. जाऊ मी आता अर्धा एक तासात पोचून जाऊ. यो यश आहे माझ्यासोबत. बाकीचे मित्र सगळे पुढं गेलेले, पुढं जाऊन ते थांबेले. आम्ही हळूहळू चालतोय तो आता. पाहू शकता, इकडून माळीवाडा 15 किलोमीटर आहे. पाहू शकता तुम्ही, आता आपण वेरूळ हायवेला लागेले. इकडून फक्त 10 किलोमीटर राहिलेलं आहे भद्रा मारुतीचं मंदिर. तुम्ही पाहू शकता, हा यश आपल्यासोबत चालतोय. बाकीचे सर्व पोरं पुढं झाले, पुढं जायले. आपण बी थोड्या वेळात जाऊ त्यांच्याजवळ. पाहू शकता. पाहू शकता, आम्ही दोघं चाललेलो आहे आता मित्रांनो हायवेने सरळ. बाकीचे मित्र सगळे पुढे गेलेले, पुढे जाऊन ते थांबेले. यश आणि मी चाललेलो आहे. पाहू शकता तुम्ही, गाड्या चालते, आपली भरपूर गाड्या चालते. पाहू शकता तुम्ही, इकडं आम्ही सगळे पोरं थांबलेलो आहे. इकडून तिकडं मध्ये जायचं आहे आपल्याला. इकडून घाट चालू होतो. ते मित्र येऊन राहिला, त्यासाठी थांबलेलो होतो. इकडून पुढं घाट चालू होणार आहे. हा प्रथमेश, हा बी येईल आमच्यासोबत राहायला. ते तिकडे ते बाकीचे मेंबर उभे. बघू शकता, यश बी आलेला आहे. हा सगळं आम्ही निघालो आहे तिकडं. आता इकडून या रस्त्याने सरळ वर जायचं आहे. 5 किलोमीटरचा घाट आहे मित्रांनो. तुम्हाला वर गेल्यावर दाखव. आपण पायथ्याला पोहोचलेलो आहे. असा रस्ता आहे, इकडून वर जायचं आपल्याला या रस्त्याने. आपण इकडं थांबलो होतो. आता इकडे एक स्टॉप घेतला. आता इकडून इकडं जायचं आपल्याला वर तिकडं. इकडं यश आणि मी थांबलो होतो, बाकीचे पोरं वर जायले. आपण बी आता वर जाऊ तिकडं. आपण आता मंदिरापाशी पोचलेलो आहे. हो, तिकडं मंदिर आहे. हे पार्किंग एरिया काय एरिया आहे, पार्किंग एरिया. यश आणि मी इकडं उभे. आता इकडून मध्ये जाऊ आम्ही. इकडं हॉटेल आहे. हे मंदिर आहे मित्रांनो.
चला आपण आता मध्ये जाऊ. मित्रांनो, पाहू शकता इकडं आता आपण मंदिराच्या लाईनीत लागलेलो आहे दर्शनाला. हे मंदिर आहे. चाललोय. बाकीचे पोरं आहे ना आपले पुढं जायले. पाहू शकता इकडे वर मंदिर आहे. यश फोटो काढतोय त्याचा. हे वर मंदिर आहे इकडे. आपण आता लाईनीत लागलेलो आहे. यश बी, बाकीचे जण पुढे राहिले. मित्रांनो, हे बघा, हे मंदिर आहे भद्रा मारुतीचं. हे बघा, पाहू शकता.
ए शंकर, ए शंकर, शंकर बाकी, ए शंकर.
आपली आजची सायकल राईड कंप्लीट झालेली आहे. आमचे दर्शन झाले. आम्ही आता इकडे बसलेलो. आपल्यासोबत ओम दादा बी आहे, सगळे मित्र आपले बसलेले आहे. यश बी आहे, ओम दादा बी, मी बी आहे. हे दोन मित्र उभे आहे. हा व्हिडिओ एवढाच होता. आता आपण पुढल्या व्हिडिओत भेटू.